आज आपण बनवलेली आहे मकर संक्रांती स्पेशल चमचमीत दाटसर ग्रेव्हीची भाेगीची भाजी. अगदी सुरेख रंग आलेला आहे. नमस्कार, मी प्रतिमा, PratimaSKitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. सध्या मकर संक्रांती जवळ आलेली आहे आणि मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भाेगीची भाजी घरोघरी केल्या जाते. तर आज आपण भाेगीची भाजीची रेसिपी करणार आहोत. यापूर्वी पण आपण भोगीच्या भाजीची रेसिपी केलेली आहे. तुम्हाला रेसिपी हवी असेल तर तुम्ही चॅनलवरती बघू शकता. आजची ही रेसिपी पूर्ण बघा, खूप छान रेसिपी आहे आणि एकदम अशी चमचमीत आणि दाटसर ग्रेव्हीची आपण ही भाजी केलेली आहे. पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. भाेगीची भाजी करण्यासाठी मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत. इथे एक मी बटाटा घेतलेला आहे, असा बारीक चिरून घेतलेला आहे, पावटा घेतलेला आहे आणि हरभऱ्याचे दाणे घेतलेले आहेत, वाटाणा, गाजर आणि घेवडा आणि वांगं काळं पडू नये म्हणून मिठाच्या पाण्यात असं चिरून ठेवलेलं आहे. तुम्हाला परत कोणत्या भाज्या आवडत असेल तर तुम्ही यामध्ये परत दुसऱ्या भाज्या घेऊ शकता. त्यानंतर वाटणासाठी घेतलेला आहे थोडीशी हिरवी कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या. मग घ्यायचं आहे आपल्याला थोडेसे शेंगदाणे, दोन चमचे तीळ आणि किसलेलं सुकं खोबरं. आता इथे मी गॅसवरती कढई गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहे आणि शेंगदाणे आपल्याला मंद गॅसवरती खरपूस भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजून झाले की आपल्याला त्यामध्ये किसलेलं सुकं खोबरं टाकायचं आहे आणि ते पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि खोबरं थोडंसं लालसर झालं की त्यामध्ये नंतर आपल्याला टाकायचं आहे तीळ आणि हे सगळं आपल्याला मंद गॅसवरती खरपूस भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की हे छान भाजून झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे सगळं आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. आता शेंगदाणे, तीळ आणि सुकं खोबरं आपण गार करून घेतलेलं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये हे टाकायचं आहे आणि आपल्याला हे छान बारीक पावडर वाटून घ्यायची आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये पण छान बारीक पावडर करून घेतलेली आहे आणि त्याच भांड्यामध्ये आपल्याला मिरची, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचं आहे.
आता आपलं हे हिरवं वाटण पण तयार झालेलं आहे. मस्त असं बारीक आपण छान वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला भाजी करायची, त्यासाठी मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक पळी तेल टाकायचं आहे आणि आपण ज्या काही भाज्या चिरून घेतल्या होत्या त्या सगळ्या यामध्ये टाकायच्या आहे आणि मंद गॅसवरती छान आपल्याला तेलावरती परतून घ्यायच्या आहे. दोन ते तीन मिनिटपर्यंत या भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. अशा तेलामध्ये भाज्या परतून घेतल्याने भाज्यांना चव पण छान येते आणि भाजी करताना त्या लवकर पण शिजतात. आता इथे सगळ्या भाज्या पण छान तेलावरती परतून झालेल्या आहेत. आपण या भाज्या आता बाजूला काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला भाजीला लागणारं तेल घ्यायचं आहे. या भाजीला तेल जरा जास्त लागतं, तर मी इथे दीड पळी तेल टाकते आहे. तेलाचं प्रमाण तुम्हाला आवडीनुसार घ्यायचं आहे. तुम्हाला जर कमी वापरायचं असेल तर तुम्ही कमी तेल पण वापरू शकता. आता इथे तेल गरम झालेलं आहे. सर्वात आधी आपण टाकूया यामध्ये मोहरी. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जिरं. जिरं पण छान तडतडलेलं आहे आणि आता यामध्ये टाकायचं आहे हिंग. हिंग जर तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा नाही टाकलं तरी चालेल. आणि नंतर यामध्ये टाकायचा आहे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि कांदा आपल्याला छान सोनेरी होतपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. इथे आता कांदा पण छान सोनेरी झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला वाटून घेतलेलं वाटण टाकायचं आहे. जेवढं वाटण आपण वाटून घेतलं होतं ते पूर्ण आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि हे वाटण पण आपल्याला मंद गॅसवरती छान परतून घ्यायचं आहे. जो लसूणचा कच्चेपणा असेल तो सगळा निघून जाईल. आता वाटण छान परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये टाकायचं आहे एक चमचा धनेजिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी हळद, आपल्या चवीनुसार साधं लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. आता हे सगळे कोरडे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहे. मग त्यामध्ये टाकायचं आहे बारीक चिरलेला एक टोमॅटो. मी इथे मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला होता. टोमॅटोनी भाजीला चव पण छान येते. टोमॅटो पण आपल्याला या मसाल्यांसोबत छान परतून घ्यायचा आहे मऊ होतपर्यंत. आता आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे शेंगदाणा आणि तिळाची पावडर. ही पावडर पण आपल्याला मसाल्यांमध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे आणि थोडंसं तेल सुटू द्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की छान परतून झालेलं आहे आणि मग त्यामध्ये तेलामध्ये आपण परतलेल्या भाज्या टाकायच्या आहेत आणि या भाज्या आणि मसाला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. भाज्या छान मसाल्यांसोबत परतून झालेल्या आहे. त्यामध्ये जे वाटणाचं पाणी होतं ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि आता मिक्स करून घेऊ. आता त्याच्यावरती झाकण झाकायचं आहे आणि आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी याची वाफ काढून घ्यायची आहे. इथे एक ते दोन मिनिट झालेले आहे. झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की मसाल्यांमध्ये भाज्या छान होत आहे. या पद्धतीने केलं की भाजीला चव पण छान येते.
आता त्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. भाजीला अगदी थोडीशीच ग्रेव्ही करायची आहे, त्यामुळे आपल्याला आपल्या आवडीनुसार पाणी टाकायचं आहे. मी साधारणपणे एखादी ग्लास सारखं पाणी टाकलेलं आहे आणि आता याच्यावरती झाकण झाकून मंद गॅसवरती होऊ द्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला एक ते दोन वेळा आपण झाकण उघडून बघायचं आहे भाज्या शिजल्या आहेत की नाही. आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की भाजी परत थोडीशी शिजायची आहे. परत मी याच्यावरती झाकण झाकते आणि जरा वेळ होऊ देते. इथे मला पाच ते दहा मिनिट लागलेले आहे भाज्या शिजायला. झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की मस्त अशी चमचमीत आपली भाजी झालेली आहे. भाज्या पण छान शिजलेल्या आहे. मस्त भाजीवरती अशी तर्री आलेली आहे. आणि आता याच्यावरती टाकायची आहे आपल्याला बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर. अशा पद्धतीने आपण दाटसर ग्रेव्हीची चमचमीत अशी भाेगीची भाजी केलेली आहे. यापूर्वी जर तुम्ही या पद्धतीने कधी केली नसेल तर नक्की एकदा करून बघा. आणि आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.